नमस्कार, मी भूषण करंदीकर. या विशेष चर्चासत्रामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा आपला विषय आहे सुरक्षित महिला आमचं प्राधान्य. महिला सुरक्षा ही खरं तर काळाची गरज आहे आणि हा विषय सर्वाधिक चिंतेचा आहे आणि चर्चेचा सुद्धा आहे. महिलांना सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी प्रशासन सातत्यानं प्रयत्न करत असतं, मात्र यामध्ये लोकसहभाग किती महत्त्वाचा आहे या अनुषंगानं आज आपण या चर्चासत्रामध्ये चर्चा करणार आहोत आणि यासाठी आपल्यासोबत काही मान्यवर आहेत, मी त्यांची ओळख आपल्याला करून देतो. या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत महिला आणि बालविकास मंत्री आदिती वरदा सुनील तटकरे या दूरदृश्य प्रणालीद्वारे आपल्यासोबत जोडल्या जात आहेत. त्याचबरोबर डॉक्टर प्रशांत नारनवरे आहेत, महिला आणि बालविकास आयुक्त. सर, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत महिला आयोगाच्या सचिव माया पाटोळे मॅडम, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आरती गद्रे, सामाजिक कार्यकर्ते आणि कायद्याचे अभ्यासक. मॅडम, आपलं स्वागत. त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत मानसोपचार तज्ज्ञ आदिती आचार्य मॅडम, आपलंही स्वागत. या सर्वांचं आपण या चर्चेमध्ये स्वागत केलं आणि आपण मूळ मुद्द्याकडे वळूयात. आपण सुरुवात करूयात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यापासून. आदितीजी, आपण पाहतोय की आपल्या विभागानं या विषयाला प्राधान्य दिलंय, नेमके कशा प्रकारे यावरती आपलं काम सुरू आहे?
निश्चितच जर आज आपण बघितलं तर महिला या फक्त घरगुती जबाबदाऱ्यांपर्यंत मर्यादित राहिलेल्या नाही आहेत. आज दरवर्षी जर आपण वर्किंग विमेन्सचं प्रमाण बघितलं तर ते वाढतच चाललेलं आहे. मुली शिकतायत आणि शिकल्यानंतर त्यांचा पुढचं आयुष्य, संसारिक आयुष्य सुरू करण्याच्या आधी आर्थिकरित्या सक्षम होण्याचं एक प्रमाण किंवा एक मानसिकता ही वाढताना आपल्याला पाहायला मिळते. मुली शिकायला ज्या वेळेला जात आहेत त्यावेळेला त्या बाहेरगावी शिकायला जात आहेत, बाहेर राज्यामधल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये शिकायला जात आहेत, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने ते बाहेर पडतायत. अशा वेळेला महिला सुरक्षता हा अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे आणि म्हणूनच पब्लिक ट्रान्सपोर्टेशनमध्ये असेल, त्यामध्ये सवलत देणं असेल, हा एक भाग झाला. पण त्या प्रवास करत असताना त्यांची सिक्युरिटी राहणं, सुरक्षता त्यांची राहणं हा निश्चितपणाने एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून विभाग म्हणून आम्ही अधिकाधिक काम करण्यासाठी प्रयत्नशील आहोत. गृह विभाग असेल, इतर काही विभाग असतील, यांच्यासोबत समन्वय साधून महिलांना अधिकाधिक सुरक्षित करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलत आहोत. महिला आयोग अंतर्गत ज्या ज्या काही केसेसची नोंदी होतात त्या लवकरात लवकर त्या त्याच्यावर उपाययोजना झाल्या पाहिजेत किंवा त्या मार्गी लागल्या पाहिजेत. केसेस या त्या ठिकाणी ज्या बलात्काराच्या केसेस असतील, काही अतिप्रसंगाच्या असतील, काही सेक्शुअल अब्युजेसच्या असतील, ह्या फास्ट ट्रॅक पद्धतीनं चालवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याचे रेकमेंडेशन्स विभाग म्हणून आपण करणं ह्या गोष्टीकडे सुद्धा आम्ही प्राधान्य देत आहोत. महिला आयोगनी मधल्या कालावधीमध्ये एक एक अतिशय सकारात्मक पाऊल उचललं होतं. त्यामध्ये महिला आयोगच्या ज्या अध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर त्यांची संपूर्ण विभाग वाईज टीम आहे, ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्या त्या ठिकाणी आपल्या आयोगामार्फत आलेल्या ज्या आयोगाकडे आलेल्या ज्या तक्रारी आहेत याचं निरासन ते त्या त्या जिल्ह्यामध्ये करत होत्या आणि आत्ताही तो उपक्रम सुरू आहे. याच्यातून केसेस आणि पेंडिंग केसेस लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत झालेली आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे उपक्रम जिथे पीडित महिला किंवा पीडित घटक याला फार अंतर प्रवास करून आयोगाच्या कार्यालयाकडे बोलवण्यापेक्षा आयोग म्हणूनच आयोगाचा प्रतिनिधी म्हणून जिल्ह्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी ह्या सगळे अशा पद्धतीचे कॅम्प्स आयोजित करणं किंवा अशा पद्धतीचे तिथल्या तिथं मार्गी लावण्यासाठी सेशन्स आयोजित करणं ह्या गोष्टी नक्कीच मदत करत आहेत या केसेस अधिकाधिक सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने. त्यामुळे साधारणपणे या तीन वर्षाचा जर आपण रेकॉर्ड काढला तर जास्तीत जास्त महिलांवर जे काही अब्युजेस होत आहेत, काही डोमेस्टिक अब्युजेसच्या केसेस आहेत, काही अतिप्रसंगाच्या आहेत, काही ॲट्रॉसिटीजच्या असतील, म्हणजे महिलांच्या संदर्भातल्या असतील, या लवकरात लवकर मार्गी लागण्याच्या दृष्टिकोनातून आयोग काम करत आहे. आणि विभाग म्हणून सुद्धा जे बाल हक्क आयोग आहे किंवा महिला आयोग आहे यांना सक्षम करण्याच्या दृष्टीने सुद्धा विभाग म्हणून आम्ही त्यांना ज्या मूलभूत सुविधा आहेत या अधिकाधिक पुरवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
ठीक, आपल्याकडे पुन्हा एकदा येऊ आम्ही. मी तुर्तास जातो प्रशांतजींकडे. प्रशांतजी, आपण पाहतोय की गेल्या काही दिवसांमध्ये कौटुंबिक हिंसा हिंसाचाराच्या घटना आहेत त्याच्यामध्ये वाढ होताना दिसते. मग या नेमक्या घटना वाढतायत की आता प्रत्यक्षपणे महिला बोलू लागल्या आहेत उघडपणे, आणि सुशिक्षित समाजामध्ये अशा घटना वाढण्यामागची काय कारण असू शकतात?
पोस्ट कोविड आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणावर काही कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना आपल्याला वाढताना दिसल्या आहेत. नक्कीच महाराष्ट्र एक पुरोगामी राज्य आहे. अवेअरनेस एक महत्त्वाचा बाब आहे त्याच्यामध्ये की महिलांमध्ये आता अवेअरनेस होतो आहे की कौटुंबिक हिंसाचार फक्त कुटुंबापुरतं न राहता now they want to take a legal recourse, ती एक चांगली बाब आहे. परंतु असं जरी असलं तरी हे दुर्दैवी आहे की कौटुंबिक हिंसाचार होतोय. याच्यासाठी नक्कीच विभाग म्हणून आम्ही जे डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आहे, स्टेट लिगल सर्व्हिसेस अथॉरिटी आहे, यांच्यासोबत मिळून अवेअरनेस कॅम्पेन्स या आम्ही मोठ्या प्रमाणावर सुरू केल्या आहेत along with the commission, women commission. त्याच्यासोबतच आमच्याकडे वुमन हेल्पलाईन आहे. तर वुमन हेल्पलाईनची उचित प्रचार प्रसिद्धी करून जवळपास सव्वा लाख कॉल्स आम्हाला प्रत्येक वर्षी या वुमन हेल्पलाईनवर येत असतात आणि त्यातून मॅक्झिमम कॉल्स जे आहेत हे सेक्शुअल अब्यूज किंवा मग डोमेस्टिक व्हायलन्स या संदर्भानं येत असतात. तर त्याच्यासाठी आपण पोलीस हेल्पलाईन जे आहे त्याच्यासोबत आपण लिंक एस्टॅब्लिश केलेली आहे. पोलीस स्टेशन्समध्ये जवळपास एकशे चौवेचाळीस महाराष्ट्रामध्ये असे पोलीस स्टेशन्स आहेत, त्याच्यामध्ये आपण काउन्सिलिंग सेंटर्स एस्टॅब्लिश केलेले आहे. सर्व छत्तीस जिल्ह्यांमध्ये आपल्याकडे वन स्टॉप सेंटर हे कार्यरत आहेत, ज्या वन स्टॉप सेंटरमध्ये कोणतीही महिला कोणत्याही प्रकारे तिला जर त्रास होत असेल तर ती तिथे येऊ शकते. ट्वेंटी फोर बाय सेवन ते सुरू असतात. त्यामध्ये लीगल सर्व्हिसेस त्यांना मिळतात, सायकोलॉजिकल सर्व्हिसेस त्यांना मिळतात, काउन्सिलर आहेत, लॉयर आहेत आणि त्या पाच दिवसापर्यंत राहू शकतात. पाच दिवसापेक्षा जास्त जर त्यांना राहायचं असेल तर आमचे महिला गृहसुद्धा त्यांच्यासाठी आपण उघडे करून देतो. एकूणच महिलांच्या सुरक्षिततेसाठी डिपार्टमेंट हे कटिबद्ध आहेत. सोबतच आम्ही वुमन एम्पॉवरमेंट हब हे केंद्र शासनाचे मिशन शक्ती अंतर्गत जे हब कार्यरत आहेत हे मागच्या वर्षीपासून आपण सुरू केले आहेत. या हबच्या अंतर्गत सुद्धा आपण महिला सशक्तीकरण आणखीन वुमन सेफ्टी याच्या संदर्भात काम करत असतो. एकूणच वुमन सेफ्टीबद्दल, महिलांच्या अगेन्स्ट डोमेस्टिक व्हायलन्स होते आहे ते प्रिव्हेंट करण्यासंदर्भात आपण विभाग म्हणून कार्यरत आहोत आणि त्याचे एक चांगले रिझल्ट्स आम्हाला दिसतात आहे. कारण की पूर्वी ज्या केसेस रिपोर्ट होऊन सुद्धा कन्क्लुझिव्ह याच्यात जायच्या नाहीत त्या केसेस आता कन्क्लुझिव्ह पद्धतीनं जातात आहे. Not only की त्याच्यामध्ये हजबंडला जेलच होईल, परंतु इन्स्टेड रिकन्सिलिएशन आणि पुन्हा तशी घटना होऊ नये यासाठी सुद्धा आपल्या वेगवेगळ्या युनिट्स हे कार्यरत आहेत.
सर, इथेच याच अनुषंगाने एक छोटासा प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे. म्हणजे शारीरिक छळ झाला तर त्या महिलेला जाऊन कुठेतरी दाद मागण्याची संधी असते, पण ज्या महिलांचा मानसिक छळ होत असतो कुटुंबामध्ये सुद्धा, त्यांनी नेमकं काय करावं, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
मानसिक छळाबद्दल सुद्धा आमच्या गाईडलाईन्स आहेत. त्याच्यामध्ये दोन गोष्टी होऊ शकतात. पहिले तर कुठेही जर असा मानसिक छळ होत असेल, शारीरिक छळ होत असेल तर त्या आमच्या हेल्पलाईनला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकतात कोणत्याही वेळेत. हे helpline twenty four by seven आहे. इवन ते वन स्टॉप सेंटरला जाऊ शकतात आणि वन स्टॉप सेंटरला जाऊन ते सांगू शकतात. मानसिक छळासाठी सुद्धा आमच्याकडे लीगल एक्सपर्ट आणि इवन काउन्सिलर्स हे उपलब्ध आहेत आणि ते त्यांना उचित मदत करू शकतात.
यापुढचा प्रश्न मी आरतीजींना विचारणार आहे. आरतीजी, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळासंदर्भातला जो कायदा केला आहे लैंगिक छळ रोखण्यासाठी, तो अत्यंत कडक आहे. मात्र अजूनही या प्रकरणामध्ये वाढ होतीये का आणि या संदर्भात जागरूकता आणण्यासाठी अजून काय करायला हवं?
आपण आत्ताच बघितलं की आरजी कर केस झाली, त्यानंतर खूप वुमन सेफ्टी आणि वर्कप्लेस हॅरॅसमेंट ह्याच्यावरती खूप भाष्य पण झालं, महिला आंदोलनं पण झाली ह्याच्यावरती. कायदा आहे पण कायद्याचं इम्प्लिमेंटेशन किती होतंय? छोटे ऑर्गनायझेशन्स आहेत, स्मॉल ऑर्गनायझेशन्स आहेत, तिकडे I C working आहे का? कारण का पॉश ऍक्ट आहे, पॉश ऍक्टच्या under I C formation is compulsory. तर I C फॉर्मेशनमध्ये ज्या मेंबर्स आहेत त्यांना I C चं ट्रेनिंग दिलं जातं का? या केसेस कशा हँडल केल्या पाहिजेत? त्यानंतर दुसरा एक अँगल ह्याच्यामध्ये येऊन जातो की जे एम्प्लॉयर आहे, तर employer is always taking the side of the upper management over there. म्हणजे जी महिला आहे जिने कंप्लेंट केलेली आहे तिच्याकडे बघण्याऐवजी कोण त्या जिच्या त्या महिलेने ज्या व्यक्तीविरुद्ध कंप्लेंट केलेली आहे तो मोठ्या हुद्द्यावर असेल तर त्याची साईड घेतली जाते. याच्यासाठी मानसिकता बदलणं, मॅनेजमेंटचं जे एक स्ट्रक्चर आहे त्याच्यामध्ये कशा प्रकारे ह्या केसेस हँडल केल्या जातात, त्यासाठी एच आर किती ॲक्टिव्ह आहे, त्यानंतर तिथे for the awareness I C training दिलं जातं का, त्यानंतर जेव्हा नवीन एम्प्लॉईज ऑर्गनायझेशनमध्ये येतात तेव्हा आय सीच्या फॉर्मेशनबद्दल, I C कसे केसेस हँडल केल्या जातात, तुम्हाला कंप्लेंट करण्याचा अधिकार आहे, या गोष्टी एम्प्लॉईजला सांगितल्या जातात का? त्यानंतर दुसरा एक ह्याच्यामध्ये मुद्दा येऊन जातो की का मोठे ऑर्गनायझेशन्स आहेत तिकडे ट्रेनिंग दिले जातात, पण एम्प्लॉई पण हे अशा पद्धतीने बघतो की ओके मला कंप्लीट करायचं आहे जस्ट ट्रेनिंग मी कंप्लीट करतो, पण त्याच्याबद्दल नॉलेज घेतलं जातं का, त्यांना ज्ञान येतं का की आपण असं असं माझ्याबद्दल बरोबर झालं, इफ ते सेक्शुअल अब्यूज आहे किंवा लैंगिक छळ आहे, हे पण काही काही वेळा कळत नाही, कारण का व्हर्बल आहे की नॉन व्हर्बल आहे अब्यूज, याबद्दल पण जागरूकता नाही आहे, ती करणं गरजेचं आहे.
मी आता माया मॅडमकडे येतो. माया मॅडम, आपण बघितलं की महिला आयोगाकडे सायबर गुन्ह्यांमध्ये त्या तक्रारीमध्ये वाढ होतीये, तर या अनुषंगाने सायबर सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत महिला आयोग नेमकी काय भूमिका बजावतंय आणि सरकार याबाबत कोणती पावलं उचलतंय?
आपण पाहताय की मागच्या काही वर्षामध्ये इंटरनेटचा वापर हा खूप मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे आणि साहजिकच समाज माध्यमं असतील, वेगवेगळे प्लॅटफॉर्म असतील, तर त्यावरती महिलांचा वावर, तरुणांचा वावर, विद्यार्थ्यांचा वावर हा वाढला आहे आणि रिपोर्टेड केसेसमध्ये सुद्धा वर्षानुवर्ष वाढ होते. आपण दोन हजार अठरापासून जर पाहिलं तर प्रत्येक वर्षी सायबर रिलेटेड गुन्ह्यामध्ये वाढ होते. ही बाब लक्षात घेऊन महिला आयोगाने पंचवीस जानेवारी दोन हजार तेवीसला मेटाच्या बरोबर सायबर सुरक्षा ई सुरक्षा नावाने एक कार्यक्रम आम्ही मिशन ई सुरक्षा म्हणून सुरू केला आणि तो महाराष्ट्रामध्ये सहा डिव्हिजनमध्ये आम्ही तो तिकडचे जेवढे विद्यार्थी होते, महिला होत्या आणि कॉलेजचे युवकही होते, त्यांच्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. आणि ह्या कार्यक्रमाचा मुख्य हेतू असा होता की इंटरनेटचा वापर तर आपण टाळू शकत नाही, सोशल माध्यमांवरचा वापर पण आपण आपला वावर थांबवू शकत नाही. मग ह्या माध्यमांना दुधारी अस्त्र म्हणून कसं वापरायचं, म्हणजे वापर करायचा आणि त्याचबरोबर त्याच्या कचाट्यात आपण अड अडकता कामा नये यासाठी कोणत्याही उपाययोजना केल्या पाहिजेत. तर प्रतिबंधक स्वरूपामध्ये काय करावं या हेतूने हा कार्यक्रम आम्ही अत्यंत यशस्वीरित्या राबवला आणि त्याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना, महिलांना झाला. आपण पाहता पाहताय की सेक्स्टॉर्शन असेल, फायनान्शियल फ्रॉड असतील, यांचं प्रमाण पण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तर ते कमी करण्यासाठी निश्चितच अशा स्वरूपाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मदत तर होईल, अवेअरनेस होईल आणि त्याचबरोबर कुठे कंप्लेंट केली पाहिजे, सायबर रिलेटेड गुन्ह्यांसाठी कोणत्या पोलीस स्टेशनला संपर्क केला पाहिजे याबाबतची माहिती देखील या कार्यक्रमाच्या अनुषंगाने राज्यभर लोकांना देण्यात आली.
खरंय, जसं आपण म्हणालात की सध्या आपण स्वतःला सोशल मीडियापासून लांब ठेवू शकत नाही आणि त्यामध्ये महिलांचंही प्रमाण खूप आहे, कारण प्रत्येकाच्याच हातात आज सहज उपलब्ध असलेला मोबाईल आहे. मी आता आदितीजींकडे येतो. सायबर सुरक्षा हा सध्याचा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आदितीजी, आणि प्रत्येकजण स्वतःला असुरक्षित समजतो, विशेषतः महिला सायबर गुन्ह्यांच्या जास्त बळी ठरतात असं आपल्याला दिसतंय. तर मानसोपचाराच्या दृष्टीनं या समस्येचा आपण कसा विचार करू शकतो?
मी म्हणताय ते अगदी खरं आहे की आजकाल प्रत्येकांच्या हातात मोबाईल फोन आहे, त्याच्यामुळे इतका सोपा इझी ॲक्सेस आहे की मी आता एखादी गोष्ट करते. आजकाल हे पण झालं आहे की मी जर एखादी गोष्ट करते तर फोटो काढल्याशिवाय मला त्याचं समाधान वाटत नाही. मी करते ते महत्त्वाचं नाही, फोटो काढून तो पोस्ट करणं आणि लोकांनी लाईक करणं ह्याचं ह्याचं महत्त्व खूप जास्त आहे. तर मला असं वाटतं महिला या ह्याच्या कचाट्यात सापडतायत वगैरे हे सगळं खरं आहे, पण आपण जर त्यांना हे सांगू शकलो की कुठल्या गोष्टी तुम्ही पोस्ट करायला पाहिजेत सोशल मीडियावर आणि कुठल्या अवॉइड करायला पाहिजेत. कुठल्या गोष्टी म्हणजे आता पर्सनल फोटोज असतील तुमचे किंवा पर्सनल खूप माहिती असेल तर तशी नाही द्यायला पाहिजे. जसं मॅडम म्हणल्या, असे कार्यक्रम घेतायत राज्य शासनातर्फे, असे कार्यक्रम चालू आहेत, तर prevention is always better than cure. त्याच्यामुळे ह्या गोष्टी पहिल्या म्हणजे प्रिव्हेंट कशा करता येतील ह्याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. जेव्हा एखादी घटना अशी घडते, आता रिसेंट उदाहरण द्यायचं म्हटलं तर आत्ता अगदी मागच्या आठवड्यातच माझ्याकडे एक मुलगी आलेली होती, अगदी चोवीस वर्षांची मुलगी होती. ती एअरलाईन्समध्ये कतारमध्ये काम करत होती आणि तिच्याच एका ओळखीच्या मित्राने तिचं फिल्मिंग केलं आणि त्याच्यानंतर तो दोन वर्ष मुलगा तिला ब्लॅकमेल करत होता. सेक्स्टॉर्शनचीच केस होती आणि ती एवढी डिप्रेस झाली मुलगी, एवढी डिप्रेस झाली, शेवटी ती ट्रीटमेंटला माझ्याकडे आली. पण ह्या घटना सर्रास घडतायत. म्हणजे मी एक उदाहरण दिलं तुम्हाला, पण प्रत्येक आठवड्यात किंवा प्रत्येक महिन्यात आमच्याकडे अशा एवढ्या घटना होत, म्हणजे असे केसेस येत असतात की ह्या सगळ्या म्हणजे असं घड घडतं काहीतरी आणि त्याच्यामुळे त्या महिलांना डिप्रेशन होतं, बऱ्याचदा अँझायटी होते, कधी कधी पोस्ट ट्रॉमॅटिक स्ट्रेस डिसऑर्डर म्हणून एक खूप महत्वाचा महत्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे म्हणजे एक खूप मोठा ट्रॉमा आयुष्यात काही होऊन गेला, काही घटना घडली की त्याच्यानंतर जो स्ट्रेस येतो त्या त्या केसेस खूप वाढत आहेत. तर एखादी अशी घटना आयुष्यात घडली की त्याचे पडसाद मात्र आपल्याला आयुष्यभर उमटत असतात, कुठल्या ना कुठल्या वळणावर, कुठल्या कुठल्या ना कुठल्या ठिकाणी ते होत असतं. आणि मग काय होतं की आता सेक्स म्हणजे आता तो त्याला पैसे पाहिजेत म्हणून मग इथून लोन घे, तिथून लोन घे, फायनान्शियल पण प्रॉब्लेम्समध्ये अशी लोकं अडकतात आणि ह्या सगळ्याचा कंबाईंड इफेक्ट त्यांच्या मानसिक स्वास्थ्यावर होत असतो. तर त्याच्यामुळे हे खूप महत्वाचं आहे की याच्याबद्दल जागरूकता असणं की तुमच्याकडे इंटरनेट आहे तर तुम्ही कशा पद्धतीनं वापरायचा. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जितकं वय कमी तितकं गुण म्हणजे ह्या सगळ्या कचाट्यात सापडायची शक्यता वाढते. त्याच्यामुळे आम्ही नेहमी सांगतो की जितकी तुमची मुलं म्हणजे अर्थात आई वडिलांच्या हातात असतं की कितव्या वर्षी तुम्ही मोबाईल देताय मुलाच्या हातात स्वतःचा म्हणून, तर जितकं ते वय कमी तितका धोका जास्त आहे. कारण तुम्ही त्याला सांगणार की नाही नाही तू सोशल मीडियावर अकाउंट नको उघडू बरं का, पण तो खरोखर ते फॉलो करेल आणि तुम्ही एवढा कंट्रोल ठेवू शकत नाही, वॉच ठेवू शकत नाही सतत, कारण तुम्ही तुमच्या कामांमध्ये व्यापलेले असता. त्यातून तो नक्की काय करतोय काय नाही करत आहे याचा ट्रॅक ठेवणं खूप अवघड आहे. त्याच्यामुळे जितकं तुम्ही लहान मुलांना किंवा अगदी टीनेज मधल्या मुलांना जितकं तुम्ही या बाबतीत घरून जागरूक करू शकता आणि जितकं उशिरा त्यांच्या हातात तुम्ही मोबाईल हे साधन देता तितकं माझ्या दृष्टीने चांगलं.
खरंय. जसं आपण म्हणाल की मुलांच्या हातात मोबाईल कधी द्यायचा हे पालकांनी ठरवायला हवं. पालकांनी स्वतःच्या मोबाईल वापरावरती काही निर्बंध आणायला हवेत का?
अगदी खरं आहे. हे सर्वात महत्त्वाचं आम्ही नेहमी सांगत असतो की जेव्हा तुम्ही मुलांना सांगता तुम्ही मोबाईल वापरू नका, तेव्हा तुम्ही स्वतः काय करता, म्हणजे तुम्ही काय करता हे मुलं जास्त बघत असतात. तुम्ही काय बोलता याच्यापेक्षा तुम्ही काय करता याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही जर एखादी गोष्ट तोंडाने बोलताय पण तुम्ही करत नाहीये तर निश्चित ते मूल मूल तुमचं ऐकणार नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही पण म्हणजे आजकाल आपण बघतोय की नुसते तरुण वर्ग नाही पण थोडासा पन्नाशीकडे आलेला वर्ग किंवा इवन सत्तरीचा जो वर्ग आहे, हे सगळ्यांमध्ये हा मोबाईलचा यूज म्हणजे निरर्थक रील्स आपण स्क्रोल करत राहतो, बघत राहतो, हो की नाही? किंवा सोशल मीडिया पण म्हणजे काही जरासं काही घडलं की लगेच फोटो टाकायचा, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सगळ्या बघून बघूनच मुलं शिकत असतात. तर जेव्हा आपण मुलांना सांगतो एखादी गोष्ट तुम्ही करू नका, तेव्हा आपणही किती वापर करतोय, किती त्याच्या आहारी जातोय हे बघणं खूप महत्वाचं आहे.
खरंय. मायाजी, जसं आत्ता मॅडमनी सांगितलं की आपण कुठल्याही गोष्टी घडून गेल्यानंतर त्याच्यावरती रिॲक्ट होण्यापेक्षा त्या घडूच नयेत यासाठी आपण थोडीशी काळजी घेतली तर ते जास्त बरं असतं. पण नेहमी सुरक्षा ऑडिटबद्दल बोललं जातं, तर ह्या घटना घडल्यानंतर जागृत होण्यापेक्षा त्या घडूच नयेत यासाठी प्रतिबंध कसा करावा याविषयी नेमकी काय पावलं उचलली गेली आहेत?
अगदी चांगला प्रश्न विचारला आपण की घटना घडल्यानंतर प्रतिक्रिया येतात, पण घटना घडू नये यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने शासनाने पण काही गोष्टी केलेल्या आहेत, जसं ॲडवायझरीज पब्लिश केलेल्या आहेत. म्हणजे भारत सरकारचं गृह विभाग असेल, महाराष्ट्र शासनाचा गृह विभाग असेल, तर काही ॲडवायझरी जशा महिलांना सांगितल्या की तुम्ही रात्रीचा अनोळखी किंवा नव्या रस्त्यांनी एकट्याने प्रवास करू नये, मुख्य रस्ते आहेत त्याचाच वापर करावा. तुम्ही ड्रायव्हिंग करत असाल तर कोणाला अनोळखी माणसाला बसण्याची परमिशन आपल्या गाडीमध्ये देऊ नये, किंवा आपण कुठे आहात याबद्दल आपल्या घरच्या माणसाला जागृत माहिती असलं पाहिजे, आपलं लोकेशन शेअर केलं पाहिजे. खास करून वर्किंग मुली प्रवास करत असतील, बाहेर कोणी गेलं असेल, एखाद्या स्थानकावरती आपण अडकला तर महाराष्ट्र शासनाकडून चालवणारं वन स्टॉप सेंटर हे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, तर कुठेही रात्रीच्या अनोळखी ठिकाणी न थांबता आपण त्या सुविधेचा फायदा घेतला पाहिजे. किंवा असे कुठले शॅडो एरियाज आहेत जिथे लाईट नाही आहे, अगदीच लोक नाहीत, अशा ठिकाणी आपण जाणं टाळलं पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक ॲडवायझरीज ह्या मंत्रालयांनी भारत सरकारच्या आणि महाराष्ट्र सरकारच्या दिल्या, त्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. जसं मी सांगितलं की मिशन ई सुरक्षा राबवत असताना सुद्धा सुरक्षेबद्दल काही उपाययोजना केलेल्या आहेत, याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आयोगाच्या माध्यमातून होतो. आणि अजून एक आम्ही फ्युचरमध्ये करतोय की प्रायव्हेट ऑफिसेस असतील, शाळांची ठिकाणं आहेत, सरकारी कार्यालय आहेत, ज्या ठिकाणी सुरक्षा ऑडिट म्हणजे काय, ऑडिटच्या नजरेने आपण तिथे ते ऑफिस सुरक्षित आहे की नाही याबाबतचा एक अभ्यास आयोगाच्या माध्यमातून करून त्यामध्ये काय सुधारणा कराव्यात किंवा महिलांना ते सेफ वाटेल यासाठी काय उपाययोजना करायला हव्यात हे आम्ही आमच्या महिला व बालविकास विभागाला आयोगाच्या मार्फत कळवणार आहोत.
खरं तर या चर्चासत्रामधून आपल्याला बरेच विषय अजूनही मांडायचे आहेत, मात्र या पहिल्या भागात आज आपण इथेच थांबणार आहोत. तुम्ही या पहिल्या भागासाठी सगळ्यांनी वेळ दिलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. पुढच्या भागामध्ये आपण भेटूयात. या विशेष चर्चासत्रामध्ये आत्ता या भागात इथेच थांबतोय. पुढच्या भागात भेटूयात. नमस्कार.